तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत महायुतीचा दणदणीत विजय. पंधरापैकी चौदा जागेवर विजयी, एक जागा एका मताने पराभूत. करमाड रविवारी संभाजीनगर तालुका सहकारी खरेदी विक्री संघाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी सरळ लढत झाली. निवडणुकीत पंधरापैकी चौदा जागेवर विजय मिळवून महायुतीने दणदणीत विजय मिळवला आहे. महायुतीचा एक उमेदवार अवघ्या एका मताने पराभूत झाला. महायुतीने फटाके फोडून गुलालाची उधळण करत साजरा केला. पंधरा जागेसाठी एकतीस उमेदवार रिंगणात होते. एकमेव अपक्ष उमेदवारांनी देखील महायुतीला पाठिंबा दिल्याने महायुती व महाविकास आघाडी अशी सरळ लढत झाली. महायुतीचे विजयी उमेदवार वैयक्तिक सभासद प्रतिनिधी म्हणून राजेंद्र बाबूराव काकडे, राजेंद्र छगननाथ काळे, दिनकर तेजराव गावंडे, शिवाजी सजनराव मते, धरमसिंग त्रिंबक सिसोदे, तर महिला राखीव प्रतिनिधी मंदाकिनी भास्कर उकर्डे, नंदाबाई सुरेश पठाडे, इतर मागासवर्गीय शिवाजी पुजाराम तारव, भाजप विमाप्र प्रतिनिधी म्हणून किसान गंगाधर वाघ, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गात बाबासाहेब पुंजाराम मुगदल, तर सहकारी संस्था सभासद प्रतिनिधी म्हणून भाऊराव तात्याराव मुळे, श्रीमंत मनसाराम चौधरी, आप्पासाहेब मारुती शेळके, विठ्ठल सर्जेराव सादरे हे चौदा जण विजयी झाले. तर महाविकास आघाडीकडून सहकारी संस्था प्रवर्गातून काँग्रेसचे सावता विठ्ठल गाडेकर एका मताने विजयी झाले. वैयक्तिक सभासदसाठी एकूण दोन हजार तीनशे बासष्ट मतदार होते. त्यापैकी तीन बूथ मिळून एकोणीसशे सत्याहत्तर म्हणजे चौऱ्याऐंशी टक्के मतदान झाले. तर सहकार संस्था प्रतिनिधीसाठी एकूण पंच्याहत्तर मतदार होते. त्यापैकी चौऱ्याहत्तर जणांनी मतदानाचा हक्क बजावला. यासाठी करमाड येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती बाजारपेठेत तीन तर बाजार समितीच्या जाधव मंडी येथे एक अशा चार बूथवरती ही निवडणूक पार पडली. सहकार अधिकारी सुभाष राठोड यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. सर्व निवडणूक प्रक्रिया पार पाडावी म्हणून पस्तीस अधिकारी कर्मचारी नियुक्ती होती. आमदार अनुराधा चव्हाण यांच्या नेतृत्वात पहिल्या निवडणुकीत भाजपला दणदणीत विजय मिळाला. संभाजीनगर तालुक्यातील काही भाग पैठण मतदारसंघात येत असल्याने पैठणचे आमदार विलास भुमरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अभिजित देशमुख असे महायुतीचे प्रमुख नेते या निवडणुकीकडे लक्ष देऊन होते. शि शिवाय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकिशन पठाडे, रामूकाका शेळके, श्रीराम शेळके, अतुल चव्हाण, दामोदर नवपुते, अशोक पवार, दत्ताभाऊ उकर्डे, सजन बागल, अशोक साळुंके, रमेश शिंदे, सुदाम पवार, रवींद्र पडूळ, अनिल नाना शेजूळ, अर्जुन शेळके, संजय पसलोरे, सुदाम ठोंबरे आदींनी विजयासाठी परिश्रम घेतले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.